इकडे काटे की टक्कर पाहायला मिळतेय. तर सध्या भाजप एकशे सत्तावीस जागांवर आघाडीवर आहे, तर शिंदे सेना छप्पन्न, अजित पवार छत्तीस. एक छोटी कमेंट आपण शरद पवार पक्षाकडून घेऊयात. शरद पवार पक्ष सध्या एकोणीस जागांवर आघाडीवर आहे. काहीशी शांतता पाहायला मिळते, काहीशी नाराजी पाहायला मिळते.
खरं तर महाराष्ट्रामध्ये जे मुद्दे होते प्रचारामध्ये, मी गेली सहा महिने महाराष्ट्रात ग्राउंडवर फिरतोय. हे निकाल जर आत्ता पन्नास टक्के मतमोजणी झाल्यानंतर पुढे असेच राहणार असतील तर माझ्यासारख्या ग्राउंडवर काम करणाऱ्या महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यात जाऊन आलेल्या कार्यकर्त्याला हे निकाल मान्य होत नाहीयेत. याच्यामध्ये महाराष्ट्रातले जे प्रश्न होते, मग ते शेतकऱ्यांचे प्रश्न होते, महिलांच्या सुरक्षतेचे प्रश्न होते, दुधाच्या भावाचे प्रश्न होते, सोयाबीनच्या भावाचे प्रश्न होते, अनेक प्रश्न होते. हे प्रश्न नव्हते का मग, असा प्रश्न निर्माण होतो. आणि या निकालाच्या सगळ्या आकडेवारी पाहिल्यानंतर मग महाराष्ट्रातले सगळे सर्वे होते सगळ्या पक्षांचे, हे सगळे एक्झिट पोल होते, हे सगळे कुठे गेले?
अच्छा,
मला असं वाटतं हा निकाल मोठा एक स्कॅम आहे.
ठीक आहे, याच्यावर भाजपची प्रतिक्रिया घेऊ, पण एक महत्वाची अपडेट येते अश्विन.
हा निकाल आम्हाला अजिबात मान्य नाही.
इकडे जल्लोष सुरू झालेला आहे प्रज्ञा, आपण बघतोय भाजप तसंच शिंदेच्या पक्षाचा देखील जल्लोष. श्रीकांत शिंदे आपण बघतोय या दृश्यांमध्ये. श्रीकांत शिंदे खासदार आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी आता जल्लोष करतायत, पेढा भरवतायत एकमेकांना, आनंदोत्सव साजरा होतोय. नितेश राणे बोलतायत.
राज्याचा काय आकडा आहे? राज्याचा काय आकडा आहे? किती?
दोनशे प्लस होते.
पदाधिकारी साहेब, तुम्हाला मोठं मताधिक्य मिळतंय, मोठी लीड आहे आणि तुम्ही आता जल्लोष करताय, काय सांगा? ती पहिल्या दिवसापासून चाललेली आहे. मला विश्वास आहे की अंतिम निर्णय जेव्हा पण निकाल जाहीर होईल, मी पन्नास हजार प्लसच्या निकाल म्हणजे मतांनी मी निश्चित पद्धतीने निवडून येईन. माझ्या ह्या मतदारसंघामध्ये भगवा विरुद्ध फतवा हा मोठ्या प्रमाणामध्ये वातावरण पाहायला मिळालं. मोठ्या प्रमाणामध्ये मुंबई आणि मुसलमान राज्यातून देशातून मुल्ले मौलवी आणले गेले, विविध फतवे काढले गेले. शेवटी जसं आमच्या धर् आमच्या देवेंद्रजींनी सांगितलं, हे धर्मयुद्ध आहे आणि भगवा विरुद्ध फतव्याच्या लढाईमध्ये आमचा भगवा जिंकलेला आहे.
राज्यात महायुतीला कुठेतरी कौल मिळताना पाहायला मिळेल.
नाही, मी हे आमचं भगवाधारांचं राज्य आहे. ज्या पद्धतीने वोट जिहाद या लोकसभेच्या निमित्ताने करण्यात आलं.
सरिता मॅम विचारतात. तर
तर निकाल समोर येतात. कणकवली नितेश राणे, भिवंडी ग्रामीण शांताराम मोरे जिंकलेले आहेत. आता आणखी जिंकलेल्या उमेदवारांचे नावं समोर येतात. शिर्डीमधनं राधाकृष्ण विखे पाटील पुन्हा एकदा जिंकलेले आहेत. कणकवलीमध्ये नितेश राणे, शिर्डीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांनी विजय मिळवलेला आहे. या घडीचे हे निकाल समोर आलेत.
आपण कोकणासंदर्भात चर्चा करूया. कोकणामध्ये सुद्धा कोण वर्चस्व प्रस्थापित करणार याची चर्चा होती, पण नितेश राणे विजयी होताना दिसतायत.
कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आपण जर विचार केला तर तिथे तीन मतदारसंघ आहेत आणि सावंतवाडीला केसरकर साहेब आघाडीवर आहेत आणि नितेश राणे हे सिटिंग आमदार होते आणि आता ते या निवडणुकीत आत्ताच निकाल जाहीर झाला, ते विजयी झाले आहेत. मला वाटतं त्यांचा त्यांच्या मतदारसंघात असणारा दांडगा संपर्क, लोकांची त्यांनी केलेली कामं आणि एकूणच भाजप आणि युती धर्म असणाऱ्या घटक पक्षांनी दिलेली साथ या सगळ्यांचा परिपाक म्हणून हा पहिला निकाल जो सिंधुदुर्गमधला आहे तो भाजपच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीचा आपण विचार केला तर माजी मुख्यमंत्री नारायण राणे साहेब हे खासदार म्हणून निवडून आले, त्यावेळेलाही बी जे पीचं जो काही माहोल तिथं निर्माण झाला होता त्याचाही फायदा या निश्चित त्यांच्या विजयामध्ये आहे.
हो.
आणि मला असं वाटतं की एकूणच एक तरुण आमदार कशा पद्धतीने काम करतो, लोकांमध्ये कसा मिसळतो आणि ज्या पद्धतीने सतत संपर्क मतदारसंघामध्ये ठेवणं हा जरी ठेवला, मला वाटतं त्याचा सगळा परिपाक हा त्यांचा विजय आहे.
निश्चित, बरोबर, निश्चित. त्यामुळे कोकणातल्या आणखी निकालांकडे आपलं लक्ष असेल. सध्या तरी नितेश राणे विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. अश्विन.
आणि आताची अपडेट येते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्यांनी आता विजयी उमेदवारांना वर्षा या निवासस्थानी बोलवून घेतलेलं आहे. या घडीची अपडेट, एकनाथ शिंदे यांनी वर्षा निवासस्थानी उमेदवारांना बोलवलेलं आहे. भिवंडी पूर्व, नवापूर सगळ्या ठिकाणचे एकीकडे निकाल.